माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्कलकोट रोड पंजवानी मार्केट या ठिकाणी सलग 2 दिवस प्राणांतिक अपघात झाला. त्यामुळे सदर भागातले रहिवासी हे संतप्त होऊन रास्ता रोको आंदोलन करणार होते. त्याबाबत आम्ही सदर रहिवासी यांची भेट घेतली. त्यांचे पदाधिकारी यांना पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो. त्यांच्या अडचणी काय आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत. जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचे ठरलेले आहे. त्याबरोबरच वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुलांनी यांना पण बोलवून त्यांनी त्यांना काय अडचणी आहेत त्या सांगितल्यात. तसेच नॅशनल हायवेचे अधिकारी जगताप त्यांनाही बाबा काय त्यांना अडचणी आहेत आणि कसा मार्ग काढायचा या विषयावर आज रोजी आमची चर्चा झालेली आहे. स्थानिक रहिवासी यांनी ज्या अडचणी मांडल्यात त्याचा पाठपुरावा करून ती कामे त्यांना करून देण्यात येतील असे आम्ही त्यांना आश्वासन दिलेले आहे. त्या आश्वासनाचा मान ठेवून त्यांनी आज रोजी रास्ता रोको करण्याचे रद्द केले आहे. आम्ही त्यांच्याकडून निवेदन घेऊन त्यांच्या मागणीप्रमाणे ज्या कारवाया आहेत त्या त्वरित पूर्ण करून देणार आहोत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.